तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी सुंदर असं आज या ठिकाणी शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. ज्या मैदानामध्ये या ठिकाणी जवळपास 420 बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला. प्रथमतः या ठिकाणी ज्या बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग घेतला त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशा मैदानासाठी झेंडा पंच म्हणून या ठिकाणी पैलवान पप्पू म्हणजे माळशिरसकर यांनी सुंदर असं काम पाहिलं, त्यांचे देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन. सुंदर अशा मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC live यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी लाईव्ह दाखवण्यात आलं, त्यांचं देखील या ठिकाणी मैदान मनापासून हार्दिक अभिनंदन. सुंदर अशा झेंडा पंचांचं काम पाहिलं
तात्या शर्यतचं नाव घ्या.
ते या ठिकाणी सर्व निकाली पंच आपले देखील मनापासून हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे खाली सुट्टीच्या ठिकाणी ज्यांनी सुंदर असं शूटिंग केलं ते तात्या शर्यत पुणे यांचे देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे ज्यांनी नंबर टेकिंगचं काम पाहिलं ते पंधरेकरांचे हलगी ग्रुप आपले देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन.
बाळासाहेब.
आजच्या मैदानासाठी एकूण गट पळाले 53 आणि त्या 53 गटामध्ये या ठिकाणी 7 सेमी झाले आणि 7 सेमीमध्ये या ठिकाणी फायनलसाठी 7 गाड्या फायनलच्या पात्र झाल्या. त्या 7 गाड्या पळाल्या आणि त्या 7 गाड्यापैकी या ठिकाणी 3 गाड्या बाद झाल्या. त्या 3 गाड्यामध्ये या ठिकाणी ज्याप्रमाणे गाड्या बाद होणार आहेत त्याप्रमाणे या ठिकाणी पंचांनी निकाल दिलेले आहेत. त्यातली पहिली गाडी बाद होणारी गाडी तास क्रमांक 1 मधून धावलेली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न पप्पूशेठ अलगुडे राजगड यांचा थार गाडीचा मानकरी रुद्रा रामा फॅन्स क्लब माहूर ही गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थ 7व्या क्रमांकाची मानकरी.
तास क्रमांक 1.
सुंदर अशी गाडी पळाली. रामा फॅन्स क्लब माहूर यांचा रामा पळाला आणि त्याच्याबरोबर भैरवनाथ प्रसन्न पप्पू शेठ अलगुडे राजगड आणि झेंडा पंच राजू शेठ निकम सलाबतपूर यांचा बागड शेठ याच्या मैदानातील उत्तीर्णार्थ 7व्या क्रमांकाचे मानकरी.
6 नंबरचा मान पटकावला. 6व्या क्रमांकाची फॉल झालेली उत्तेजनार्थ क्रमांकाची गाडी तास क्रमांक 6 मधून धावलेली गाडी गावड्या फॅन्स क्लब पैलवान ग्रुप आंबवणे सचिन मामा पिंपोडे ही गाडी आजच्या मैदानामधील 6व्या क्रमांकाचे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. गौऱ्या फॅन्स क्लब पैलवान ग्रुप आंबवडे सचिन मामा पिंपोडेकरांचा गौऱ्या पाहिला आणि त्याच्याबरोबर सनी बाबा गायकवाड तरडगाव आणि सुर्ल्या फॅन्स क्लब तरडगाव यांचा सुर्ल्या. ते आजच्या या दत्त जयंती निमित्त आयोजित केलेल्या निरा शिव तक्रारकरांच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
5 नंबरचा मान पटकावला. 5व्या क्रमांकाचे उत्तेजनार्थ या ठिकाणी फॉल गाडी तिसरी गाडी तास क्रमांक 2 मधून धावली गाडी श्री काळ भरत प्रसन्न पहलवान अक्षय बापू काशी प्रमोद शेठ भिलारे मांगडेवाडी कात्रज दारातल्या प्रसन्न हिंद केसरी संग्राम ग्रुप शिरवडे यांचा या गाडीचा आजच्या मैदानामधील 5 नंबरची मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. काळ भैरवनाथ प्रसन्न पैलवान अक्षय बापू काशी, प्रमोद सेठ भिलारे मांगडेवाडी कात्रज पुणे, श्री दारातले प्रसन्न हिंद केसरी संग्राम ग्रुप शिरवडे यांचा सूर्या आणि त्याच्याबरोबर जव्या ग्रुप मावळ अन्मय अभिजित खारे मावळकरांचा चंद्या. चंद्या आणि सूर्या आजच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
4 नंबरचा मान पटकावला. दत्त जयंती निमित्त आयोजित केलेल्या निराशिव तक्रार थोपटेवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातील 4 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7 मधून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडळे वाघोली पुणे कळंबी या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ कृष्ण बापूसाहेब भाडे वाघोली पुणे आणि अधिक पैलवान कळंबीकरांचा 1 BHK चा मानकरी शंभू पळाला आणि त्याच्याबरोबर सचिन शेठ पांढरे, शुभम शेठ घरशिले, फौजी ग्रुप 0707 पुनावळे यांचा फौजी. फौजी आणि शंभू आजच्या या दत्त जयंती निमित्त आयोजित केलेल्या निरा शिव तक्रारकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
दत्त जयंती निमित्त आयोजित केलेलं निराशिव तक्रार थोपटेवाडीकरांचं मैदान सुंदर आणि पारदर्शक मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानाचा 3 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 मधून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न कुमारी सायली भाऊसाहेब भुजबळ शिरसाटवाडी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. जय हनुमान प्रसन्न कुमारी सायली भाऊसाहेब भुजबळ शिरसाटवाडीकरांचा घरचा साज पाहिला. बैजा आणि महिल्या याच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. ज्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना निकाल झाला, 5व्या सेमीमध्ये पहिली गाडी पळाली होती स्वामीचा प्रसन्न बच्चन मामा आटोळे होळ तात्या पहलवान गिरवी आणि दुसरी गाडी होती कुमारी आरोही मोंदेडगे नांदेड सिटी, जीवनप्पा देडगे नांदेड सिटी यांचा घरचा साज. ही गाडी आजच्या मैदानातील 2 नंबरची मानकरी.
सुंदर अशा सेमी 5 मध्ये सामना निकाल झाला. त्यामध्ये कुमारी आरोही मोहन देडगे नांदेड सिटी, जीवनाप्पा देडगे नांदेड सिटी यांचा घरचा साज भारत आणि सुंदर आणि त्याचबरोबर सोमेश प्रसन्न बच्चन मामा आटोळे होळ मुरुम यांची चिठ्ठी आणि तात्या पहलवान गिरवी यांचा भुंडा सोन्या या दोन गाड्यात सामना झाला. दोघात संगनमत झालं आणि संगनमतातली गाडी पाहिली. आरोही मोहन देडगे नांदेड सिटी यांचा सुंदर आणि बच्चन मामा आटोळे होळ मुरुम यांची चिठ्ठी त्याच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
श्री दत्त जयंती निमित्त आयोजित केलेल्या निराशीर तक्रार थोपटेवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. पहिला क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली आणि प्रत्येक वेळेला पुकारत असताना खरोखर राऊंड राऊंड लक्षात येतं, कारण प्रेक्षकांच्या मनावरती ज्या बैलानं अधिराज्य गाजवलंय, परंतु मधला काळ पाहिला, मधल्या काळात त्यानं ज्या ज्या वेळेला कमबॅक केला त्या त्या वेळेला प्रथम क्रमांकाचा मान संपादित केलाय. आणि माझ्या वाचनात एक वाक्य आलं होतं, परिस्थिती कोणती असो आणि त्या परिस्थितीला जर नजर लागली तर ती नजर फक्त कष्टानं काढायला लागते. आणि बकासूरनं आज दाखवून दिलं, कष्ट दाखवलं, पळ दाखवलं आणि आज पुन्हा एकदा प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला. तास क्रमांक 4 मधून पळालेली गाडी नाथ साहेब प्रसन्न सुजगा पलान मोहिल सेठ धुमाळ सचिन शेठ घरत कलाव अर्णव शेठ साळुंके चौका ग्रुप पुणे मावळ मुळशी आणि सागर शेठ कटरे घानंद पॉवर प्लस कराड यांचा ओरिजिनल द्वादशम हिंदकेसरी बकासूर पळाला. आणि त्याच्याबरोबर कुमारी शिवन्य लक्ष्मण ढेरे देवळाली करमाळा यांचा राणा. त्याच्या या निराश तक्रार मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले ऑलराऊंडर आप्पाडावर कारुणकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकांचा चालकांचा.